व्यवहार कुशल असणारे कन्या राशीचे लोक. या कन्या राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना काय घेऊन आलाय, चला बघूया. सगळ्यात आधी सुरुवात करूया नोकरी व्यवसायापासून. ऑगस्ट महिन्यामध्ये कन्या राशीच्या लोकांची त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. प्रगतीच्या संधी समोर येतील. ग्रहमान तरी तुमच्यासाठी अनुकूल आहे, पण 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 तुम्हाला तुमच्या कार्यशैलीवर काटेकोरपणे आणि पूर्णपणे लक्ष द्यावं लागेल. तुमच्या कार्यशैलीमध्ये सुधारणा घडवून आणावी लागेल. जे नवीन नोकरी किंवा प्रमोशनच्या प्रतीक्षेत आहेत त्यांच्यासाठी या महिन्याचा दुसरा आणि तिसरा आठवडा अनुकूल ठरू शकतो. स्वतंत्र व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन डील्स होतील. भागीदारीत चालणाऱ्या व्यवसायांमध्ये पारदर्शकता मात्र ठेवावी लागेल. सरकारी क्षेत्राशी संबंधित कामांमध्ये काही अडथळे येऊ शकतात, त्यामुळे दस्तऐवज अर्थात डॉक्युमेंट्स काळजीपूर्वक तपासा. महत्त्वाचा सल्ला म्हणजे महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी बारा ते बावीस ऑगस्टचा कालावधी उत्तम राहील. कन्या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती बघता तुम्हाला या महिन्यात खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. विशेषतः कौटुंबिक आणि आरोग्यविषयक खर्च वाढू शकतात. शेअर बाजार, म्युच्युअल फंड्स यामध्ये गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. महिन्याच्या दुसऱ्या भागात काही जुनी येणी परत मिळू शकतात. मालमत्ता खरेदी विक्रीसाठी हा काळ चांगला आहे. कर्ज घेणं मात्र या काळामध्ये टाळा. शनिवारच्या दिवशी काळे तीळ आणि तेलाचं दान करणं आर्थिक स्थितीत सुधारणा करणारं ठरू शकतं. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. ज्यांना असं वाटतंय की घरात पैसे टिकत नाहीये, म्हणावे तसे पैसे घरात येत नाहीये, आर्थिक स्थिती सुधरत नाहीये, त्यांनी शनिवारच्या दिवशी काळ्या तिळाचं दान किंवा तिळाच्या तेलाचं दान शनिवारी अवश्य करावं. आता वळूया प्रेमजीवनाकडे. प्रेमसंबंधांमध्ये प्रामाणिकपणा आणि संवादाची गरज असेल. काही जुन्या गोष्टींमुळे मतभेद होण्याची शक्यता आहे, पण मगाशी म्हटलं तसं प्रामाणिकपणा आणि संवाद तुमच्यातील गैरसमज दूर करू शकतो. वैवाहिक लोकांसाठी जोडीदाराशी भावनिक संवाद वाढवावा लागेल. घरगुती वादांमध्ये तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप होऊ देऊ नका, अन्यथा नुकसान तुमचंच होणार आहे. आता जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी काही नवीन ओळखी या महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. अविवाहितांसाठी काही नवे प्रस्ताव लग्नाचे येण्याची शक्यता आहे. तुमचं लग्न लवकर ठरावं असं वाटत असेल तर शुक्रवारी गुलाबाचं फूल माता लक्ष्मीला अवश्य अर्पण करा. त्याचबरोबर लक्ष्मी स्तोत्राचं पठण करा, त्यामुळे विवाहाचा योग जुळून येऊ शकतो. कौटुंबिक परिस्थिती बघता घरातील वृद्ध सदस्यांच्या आरोग्याची काळजी राहील. भावंडांशी संबंधित कोणताही वाद घरामध्ये उद्भवू शकतो, त्यामुळे तिथे संयम ठेवावा लागेल. महिन्याच्या शेवटी तुमच्या कुटुंबात एखाद्या शुभ कार्याची सुद्धा शक्यता आहे. आई-वडिलांसोबत वेळ घालवा. घरातल्या स्त्रिया ज्या आहेत त्यांच्याशी सुसंवाद साधा, त्यांच्याही मनातलं जाणून घ्या. मग तुमची आई असेल, पत्नी असेल, बहीण असेल, त्यांच्याशी थोडासा मोकळा संवाद साधून त्यांच्याही समस्या समजून घ्या. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला थोडा मानसिक थकवा जाणवू शकतो. त्वचारोग किंवा रक्तदाब यासारख्या गोष्टी त्रास देऊ शकतात. कामाच्या तणावामुळे झोपेच्या सवयी बिघडू शकतात.
यासाठी तुम्ही योग आणि ध्यान केल्यास फायदा होईल. पचन संस्थेची काळजी घ्या, अधिक पाणी प्या. श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये भरपूर उपवास असतात, पण हे उपवास योग्य पद्धतीने करा, कारण की जर तुम्ही तेलकट, तळलेलं, मसालेदार असे पदार्थ खाऊन उपवास केलेत तर त्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. तुमच्या श्रद्धेचा भाग उपवास असणारे आणि उपवास तुमच्या आरोग्याला सुद्धा सुधारणारे, पण त्यासाठी तो उपवास शास्त्रीय पद्धतीने करायला हवा. श्रावण महिन्यातले उपवास नक्की योग्य पद्धतीने कसे करावेत, त्या उपवासांना काय खावं काय खाऊ नये हे जर जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्या पद्धतीने जर तुम्ही तुमचा उपवास केलात शास्त्रीय पद्धतीने तर तुमचं वजन कमी होईल, तुमच्या शरीरात असणारे दोष नष्ट होतील, त्याचबरोबर तुमचे आजारसुद्धा दूर होतील. श्रावण महिन्यातले उपवास करताना योग्य पद्धतीने मात्र करायला हवेत. आता बघूया ऑगस्ट महिन्यातल्या महत्त्वाच्या तारखा कन्या राशीसाठी कोणत्या असणार आहेत. नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने, निर्णय घेण्याच्या दृष्टीने बारा, सोळा आणि बावीस ऑगस्ट या तारखा महत्त्वाच्या ठरणार आहेत, शुभ ठरणार आहेत. प्रेमसंबंधांच्या बाबतीत बोलायचं झालं तर सात, चौदा आणि वीस ऑगस्ट या तारखा महत्त्वाच्या ठरतील. आर्थिक गुंतवणूक करण्याच्या दृष्टीने अकरा, अठरा आणि पंचवीस ऑगस्ट या तारखा महत्त्वाच्या ठरू शकतात. आरोग्यासाठी जो उपाय करायचा आहे तो बुधवारी आणि शनिवारी करा. बुधवारच्या दिवशी पाच पानांचा तुळशीपत्रांचा अर्क सेवन केला असता तुमच्या आरोग्यामध्ये त्याचा विशेष लाभ होताना दिसेल. त्याचबरोबर बुधवारच्या दिवशी एखाद्या गरीब विद्यार्थ्याला वही पेन दान करणं सुद्धा तुमच्यासाठी लाभदायक ठरेल आणि त्या विद्यार्थ्याची सुद्धा गरज भागेल. मंडळी, ऑगस्ट महिना बराचसा मिश्र असणारे कन्या राशीसाठी कुछ खट्टा कुछ मिठा आपण म्हणू शकतो. तुम्हाला इतर राशींबद्दलही जाणून घ्यायचं असेल तर Lokmat Bhakti चॅनलवर सगळ्या राशींचे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा नक्की बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.